मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये देवकी अंबाबाईचं नाव घेत घराकडे पळत येते. ती खूप घाबरलेली असते आणि येऊन शालिनीला धडकते. शालिनी देवकीला काय झालं, कुत्रं मागं लागलं का असं विचारते. तेव्हा देवकी कुत्रा नाही तर भुताकी आहे असं सांगते. त्यावर शालिनी दिवसाढवळ्या भूत तुझ्या मागे लागणार आहे का असं वैतागत बोलते. तेव्हा देवकी गोंधळतच तुम्ही मला गौरीला शोधायला तिकडे पाठवलं होतं, परंतु तेथे झाडाखाली अम्मा बसलेली होती, आधी होती नंतर नव्हती असं गोंधळत सांगत असते. तेव्हा शालिनी नीट सांग काय सांगायचं आहे असं देवकीला बोलते. तर देवकी अम्माला पाहून मला असं वाटलं ही इथे काय करते, झाडामागे कोणी अम्माला भेटायला आलेलं तर नाही ना, हे पाहण्यासाठी मी गेले तर अम्मा देखील गायब झाली, याचा अर्थ आधी होती नंतर नव्हती, म्हणजे आधी होती असं देवकी बडबडत असते. शालिनी कळलं मला असं म्हणत देवकीला गप्प करते आणि आजूबाजूला पाहत आत निघून जाते. देवकी अंबाबाईचं नाव घेत डोळे मिटते व हात जोडते आणि समोर पाहते तर शालिनी गायब असते. देवकी पुन्हा गोंधळते. शालिनी तिच्या खोलीत येते. देवकी ही जाऊबाई मी खरं सांगते असं म्हणत शालिनीच्या पाठोपाठ येते. समोर गौरीला पाहून दोघींनाही धक्काच बसतो. गौरी निवांत सफरचंद खात बसलेली असते. ती त्या दोघींना काय ग उन्हातान्हाच्या कुठे बोंबलत फिरताय असं विचारते. तेव्हा देवकी आम्ही इथेच होतो, पण तू कुठे होतीस, आम्ही येऊन गेलो तेव्हा तू इथे नव्हतीस असं गौरीला विचारते. तर गौरी नाटक करत मीही इथेच गॅलरीत होते, तुमची खुसूरफुसूर ऐकत होते, पण काही ऐकायलाच आलं नाही, काय बोलत होतात तुम्ही असं देवकीला विचारत असते. ते ऐकून शालिनी दबक्या आवाजात म्हणजे ही इथेच होती तर असं देवकीला बोलते. तेव्हा गौरी तुम्ही मला का शोधत होतात असं शालिनीला विचारते. त्यावर शालिनी खाली मान घालून एक विचारायचं होतं असं म्हणते. ते ऐकून गौरी मी एकदा सांगितलंय की मी खरी गौरी नाहीये, तुला विचारण्याचा कंटाळा येत नाही का असं शालिनीला बोलते. तेव्हा शालिनी रात्रीच्या जेवणात काय बनवायचंय ते विचारायचं होतं असं गौरीला सांगते. तेव्हा गौरी डोंबलं तुमचं असं म्हणते. त्यावर देवकी ही कोणती डिश आहे असं शालिनीकडे पाहत बोलते. शालिनी देवकीवर चिडते आणि तिला गप्प करते. तर गौरी मला काहीही चालेल, फक्त मनापासून बनवा असं त्या दोघींना सांगते. तेव्हा देवकी जाऊबाई खिमा बनवायचा का असं बोलते. त्यानंतर गौरी शालिनीला तू मीच खरी गौरी आहे हे सिद्ध करणार होतीस ना असा प्रश्न करते. तेव्हा शालिनी तोऱ्याने आता त्याची गरज पडणार नाही, कारण आता असं काहीतरी होणार की गौरी स्वतःहूनच कबूल करेल की मीच खरी गौरी आहे असं गौरीला सांगत असते. त्यावर गौरी असं काय करणार आहेस तू असा प्रश्न शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी बघशील तू, जी मजा बघण्यात आहे ती सांगण्यात नाही असा डायलॉग देते आणि देवकीला चल खिमा करू मनापासून करू असं बोलत त्या दोघीही बाहेर निघून जातात. त्यानंतर गौरी काहीतरी मोठा कांड करणार आहेत या दोघी असं स्वतःशीच बोलते. त्यानंतर रात्री जयदीपला उदयचा फोन येतो. जयदीप टेरेसवर उभा राहून फोनवर बोलत असतो. जयदीप मीटिंग संपल्यावर मला फोन कर असं उदयला सांगत असतो. तेवढ्यात शालिनी व देवकीचा आवाज त्याच्या कानांवर पडतो. शालिनी देवकीचा हात धरून बाहेर आणते. तेव्हा देवकी मी आधीच दुपारी काय काय पाहिले, आता मला बाहेर कशाला आणलत असं शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी तुला एक महत्त्वाचं सांगायचंय, भिंतींनाही कान असतात म्हणून बाहेर घेऊन आले असं देवकीला बोलते. जयदीप त्या दोघींच्या बोलण्यावर लक्ष ठेवून असतो. तर शालिनीचा जयदीपने त्यांचं बोलणं ऐकावं हाच डाव असतो. शालिनी सांगू लागते की आमच्या पप्पांनी सगळीकडे पोलीस सिस्टीम कामाला लावली आहे, त्यांच्या खबऱ्यांचं जाळं एकदम अलर्ट केलंय. तेव्हा देवकी कशासाठी म्हणून शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी मोठ्या आवाजात आपल्या गौरीला शोधण्यासाठी आणि गौरीची खबर लागली आहे असं बोलते. ते ऐकून जयदीपला खूप मोठा धक्का बसतो. तर देवकी ही आ वासत काय सांगायला असं म्हणते. तेव्हा शालिनी उगीच एवढ्या रात्री मी तुला बाहेर आणलंय का असं देवकीला बोलते. त्यानंतर देवकी तिला खूप आनंद झाल्याचं नाटक करते व ही बातमी आपण सर्वांना सांगूयात असं म्हणत आत जाऊ लागते. तेव्हा शालिनी आत्ता नाही सांगायचं हे सगळं असं म्हणत देवकीला थांबवते. देवकी का म्हणून विचारते तर धूर्त शालिनी त्या खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार गौरीला लपवण्यामागं आपल्या घरातीलच कुणाचा तरी हात आहे असं सांगते. जयदीप हे सगळं ऐकत असतो आणि ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर देवकी काय सांगताय असं आश्चर्याने बोलते. तेव्हा शालिनी माझा तर हात नाहीये बाबा असं देवकीला बोलते. तर देवकीही मीही यात नाहीये, कारण तसं असतं तर तुम्ही मला एवढ्या विश्वासाने सगळं सांगितलंच नसतं असं शालिनीला बोलते. तेव्हा शालिनी बरोबर आहे तुझं लब्बाड असं लाडाने बोलत असते. त्यानंतर देवकी जयदीप भाऊजी तर गौरीची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत, आपण त्यांना सांगायला हवं असं शालिनीला बोलते. तर शालिनी नकार देत जसा माझा तुझ्यावर विश्वास आहे तसाच सगळ्यात जास्त जयदीप भाऊजींचा माईंवर विश्वास आहे, त्यामुळे ते लगेचच माईंना सगळं सांगतील असं देवकीला समजावते. तेव्हा देवकी म्हणजे यात माईंचा हात आहे तर असं बोलते. तेव्हा शालिनी शंभर टक्के वाट असं नाहीये असं म्हणते. त्यानंतर देवकी कुतूहलाने दादा आहेत का यात म्हणून विचारते. तेव्हा शालिनी गौरीच्या बापाला मारण्यामागं दादांचा हात होता, त्यामुळे घरात कुणालाच सांगायला नको असं देवकीला बोलत असते. त्यानंतर देवकी मुद्दामच आमच्या ह्यांचा तर हात नसेल ना, महाराष्ट्र दौऱ्याचं निमित्त करून गौरीला लपवल्या तर गेले नसतील ना अशी शंका व्यक्त करते. त्यावर शालिनी अगं मॅड हेड, उदय भाऊजी कसे असू शकतात, कारण जयदीप भाऊजींनीच त्यांना तिकडे पाठवलंय असं देवकीला सांगते. जयदीप मात्र कान देऊन त्यांचं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर देवकी ते सगळं ठीक आहे, परंतु गौरी कुठे आहे म्हणून शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी गौरी कोल्हापूरजवळ मंगळवेढ्याला आहे असं सांगते. तेव्हा देवकी एवढ्या लांब कशाला वेढा घातला तिने असा डायलॉग देते. तर शालिनी गौरी तिथे देशमुख मास्तरांच्या घरी आहे असं जयदीपला ऐकू येईल या आवाजात सांगत असते. देवकी आपण तिथे जाऊन गौरींना सगळ्यांसमोर हजर करायचं का, म्हणजे सर्वांचीच काळजी मिटेल असं शालिनीला सुचवते. तेव्हा शालिनी आपण गेलो तर घरातील लोक सावध व्हायचे, त्यापेक्षा मी पप्पांनाच गौरीला आणायला सांगते असं देवकीला बोलते आणि दोघीही आत जातात. इकडे जयदीप जर ह्या बोलताय ते खरं असेल तर मला माझ्या गौरीपर्यंत सर्वात आधी पोचायला हवं असा मनात विचार करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शालिनी मल्हारसाठी दूध घेऊन येते. तेव्हा मल्हार आजकाल तुमच्या हातचं खायला प्यायला भेटतंय, लय बरं वाटतंय असा खुश होत बोलतो. तेव्हा शालिनी ती गौरी गेली की पुन्हा अम्माच्याच हातचं खावं लागेल असं सांगते. त्यावर मल्हार ती कुठेही जायला नको असं बोलतो. तर शालिनी ती भवानी टवळी आम्हाला सगळे कामं करायला सांगते असं म्हणते. तेव्हा मल्हार तुम्ही काहीतरी आयडिया काढून गौरीला जयदीपच्या रूममध्ये पाठवा, म्हणजे मला आपल्या रूममध्ये येता येईल असं शालिनीला सांगतो. तेव्हा शालिनी कशाला पण असं मल्हारला बोलते. त्यावर मल्हार शालिनीच्या हातातील ट्रे बाजूला ठेवतो आणि तिला प्रेमाने मिठीत घेतो. शालिनी कोणीतरी येईल असं लाजत बोलत असते. तेव्हा मल्हार इथे कोणीच नाहीये, कारण जयदीप पहाटेच बाहेर गेलाय, महत्त्वाचं काम आहे असं म्हणाला, त्यामुळे मीही जास्त विचारलं नाही असं शालिनीला सांगतो. शालिनी दूध गरम आहे तोपर्यंत पिऊन घ्या असं सांगत बाहेर जाते. दुसरीकडे देवकी उदयसोबत फोनवर बोलत असते. देवकी, मीही तुमच्याबरोबर मुंबईला आले असते, फिल्म सिटीत कशिशच्या सेटवर गेलो असतो असं उदयला नाराज होत बोलत असते. तेवढ्यात शालिनी देवकीकडे येते आणि आपली मात्रा लागू पडली, जयदीप गेला सकाळीच गौरीला शोधायला असं खुश होत सांगते. ते ऐकून देवकीही खूप खुश होते. तेव्हा शालिनी आपला तीर एकदम निशाण्यावर लागला असा डायलॉग देते. तर देवकीही आता पुढं काय करायचं म्हणून विचारते. तेव्हा शालिनी, मी तिथं सगळी व्यवस्था केलेली आहे, आता पटकन ब्रॅकेटला फोन लावून इथे बोलाव असं देवकीला सांगते. देवकी वय वय असं म्हणत अनिलला फोन लावते. इकडे माई व दादा त्यांच्या खोलीत असतात. तेव्हा माई, अंबाबाई काय होणार आहे, सकाळपासून उजवा डोळा फडफडतोय असं दादांना बोलत असतात आणि डोळ्याला मंगळसूत्र लावत असतात. ते पाहून दादा हे काय करताय म्हणून विचारतात. तेव्हा माई, सोनं लावलं की डोळा फडफडणं बंद होतो, परंतु तुम्हाला हे नाही पटणार असं दादांना सांगतात. व परवा जे झालं ते फक्त झलक होती, अजून खूप काही व्हायचं बाकी आहे असं खुश होत बोलत असतात. तेव्हा दादाही माईंचं कौतुक करत तुम्ही समद्यांना पुरून उरणार असं बोलतात. त्यानंतर अम्मा माईंसाठी चहा घेऊन येतात. ते पाहून दादा, आम्ही काय घोडं मारलंय तुमचं, आता आम्ही बाहेर जातो, आम्हाला तिकडेच चहा आणा असं बोलत बाहेर जातात. त्यानंतर अम्मा माईंना चहा देतात व खूपच खुश होत काय सांगू कसं सांगू, मला खूप आनंद झालाय म्हणून माईंना सांगू लागतात. त्यावर माई आश्चर्याने एवढा कसला आनंद झालाय म्हणून अम्मांना विचारतात. तर अम्मा मला आपली गौरी भेटली असं सांगतात. ते ऐकून माईंना धक्काच बसतो व माई दुसऱ्या क्षणी स्वतःला सावरत हळू बोला आणि हे कोणालाही सांगू नका असं अम्मांना बोलतात. तर अम्मा दोन दोन गौरी आहेत असं आश्चर्याने बोलतात. माई होय दोन गौरी आहेत व तुम्ही आता आपल्या घरात जी गौरी आहे तिला माझा एक निरोप सांगा, काहीतरी मोठं होणार आहे असं म्हणा असं अम्मांना सांगत असतात. तेव्हा अम्मा आपली गौरी परत येणार का म्हणून विचारतात. तर माई त्याला अजून वेळ आहे असं बोलतात. अम्मा हो जातो असं म्हणत बाहेर जातात. दुसरीकडे शालिनी सुगंधा व मानसीकडे येते व वेळेवर चहा जेवण पाहुणचार किती दिवस घेणार आहात असं विचारते. तेव्हा सुगंधा आमचं कसं झालंय, आमचा काहीही गुन्हा नसताना आम्हाला जेलमध्ये टाकलंय असं डायलॉग देते. तर मानसी माई सगळं जयदीपवर ढकलून डन करताय असं सांगते. तेव्हा शालिनी सुगंधाला जयदीपने तुमच्या पाया पडून आशीर्वाद घेतला विसरलात का अशी आठवण करून देते. तेव्हा सुगंधा परंतु त्या दिवसापासून जयदीप पार बदलला असं सांगते व जयदीप या लग्नाला तयार होईल की नाही अशी भीती व्यक्त करते. त्यानंतर शालिनी आत्ता जर जयदीप भाऊजी तयार झाले नाही तर कधीच तयार होणार नाही, मग लग्न व्हायचं अवघड आहे असं म्हणत सुगंधाला तिच्या जाळ्यात ओढत असते. तर मानसीही आपल्याला आजच संधी आहे, किती दिवस ताटकळत राहायचं असं बोलते. तेव्हा सुगंधा आपण आज विषय काढू, मग काय व्हायचं ते होऊ देत असं बोलते. तर मानसी ही सुगंधाला काही झालं तर शालिनी वहिनी आहेतच की सांभाळायला असं म्हणत शालिनीचं कौतुक करत असते. तर पुढील भागात अम्मा गौरीला मोठं काहीतरी होणार असं सांगते. तेव्हा गौरी ही मला याची कुणकुण लागली असं म्हणते. दुसरीकडे मानसी माई व रेणुकाला माझं व जयदीपचं लग्न होणार की नाही ते आज ठरणार आहे असं सांगत असते.